हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Ashwini Bhalerao vlog मध्ये. तर आज माझ्यासारख्याच अशा तरुण माझ्या मैत्रिणी माझ्यासमोर बसलेल्या आहेत. तर जाणून घेऊयात आपण त्यांचा मैत्री ते उद्योजिका असा हा प्रवास कसा झालेला आहे. तर मी त्यांनाच विचारते की कसा प्रवास होता, तर मी त्यांच्याकडे वळवते.
नमस्कार, मी रुचा पोद्दार.
मी तेजल सावंत.
आम्ही दोघी मैत्रिणी तर आहोतच, पण आता आम्ही तो प्रवास उद्योजिका म्हणून एक या क्षेत्रामध्ये प्रवेश करत आहोत. आम्ही गेले 4 वर्ष स्टॉल होल्डर म्हणून आम्ही स्टॉल लावत होतो.
स्टॉल लावायचो आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे काही क्लॉथिंग किंवा काही प्रोडक्ट्स वगैरे आम्ही असे स्टॉल लावायचो.
हर्बल प्रोडक्ट्स होते हिचे.
त्यानंतर आम्ही थोडा विचार केला की आपण एक पाऊल थोडं पुढे जाऊ आणि इतर जे स्टॉल होल्डर आहे त्यांच्यासाठी आपण एक एक्झिबिशन ऑर्गनाईज करू.
पुढे घ्या.
या विचाराने आम्ही थोडं पुढे गेलो.
आणि आम्ही एक छोटा प्रयत्न करून बघितला, तो यशस्वी झाला म्हणून आमचा पण थोडासा कॉन्फिडन्स लेवल वाढला की नाही, आपण हे करू शकतो आणि आम्ही चान्स देऊ शकतो.
झाला. बरोबर.
म्हणून आता आम्ही आमचं हे नवीन अपकमिंग इव्हेंट आहे, त्याकरता आम्ही लोकांपर्यंत भरपूर पोहोचण्यासाठी हॉल घेऊन ते करत आहोत.
ते हॉल कुठे आहे आणि कसं तुम्ही केलं
एक्झिबिशनची माहिती अशी असेल, येत्या 16, 17, 18 ऑगस्टला राजस्थान हॉल, कल्याण पारनाका येथे आम्ही एक ऑर्गनाईज करत आहोत एक्झिबिशन. तर
आणि वेळ काय असणार आहे?
त्या एक्झिबिशनची वेळ असेल सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. या तिन्ही दिवसात सकाळी 10 पासून 9 वाजेपर्यंत तुम्ही कधीही भेट देऊ शकता एक्झिबिशनला.
तिथे अट्रॅक्शन म्हणून आम्ही तिकडे मखरचा स्टॉलही ठेवला आहे की त्यांना म्हणजे ते सुद्धा आमच्यासारखेच आहेत, पण आम्ही त्यांना फ्रीमध्ये तो स्टॉल देऊन एक अट्रॅक्शनसाठी कस्टमर यावे आणि त्यांनी वरती जाऊन व्हिजिट करावं म्हणून आम्ही तो स्टॉल ठेवला आहे.
अरे वा,
त्याचबरोबर माझी इरकली या वुमन एंटरप्रेनरनी पण आमच्याकडे स्टॉल लावला आहे.
Very nice.
आणि असे बरेच आहे, टॅरो कार्ड रीडर्स आहेत त्याच्यामध्ये आणि बरेचसे असे जे हाऊस होल्डला आपल्याला नेहमीसाठी उपयुक्त वस्तू आहेत, पर्स आहेत, साडी आहे.
Young जनरेशनला आवडतील असे बरेच स्टॉल आहेत आमच्याकडे, कारण त्यातून
हो. आणि आम्ही दोघीही मिळून Young जनरेशनला ही एक
बूस्ट करण्यासाठी थोडं प्रयत्न करतोय, कारण ते
की त्यांनीही यावं आणि एक्झिबिशनला व्हिजिट करावं आणि ही पारंपरिक जी एक्झिबिशनमध्ये येऊन खरेदी करण्याची जी आहे ती पुढे चालू राहावी.
किंवा बरोबर, किंवा
आणि त्यांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी.
एक्झॅक्टली.
त्यांना थोडी संकल्पना येईल की आपण काय करू शकतो. आणि त्या प्रमाणात आमची ॲडव्हर्टाइजमेंट सुद्धा चालू आहे. आम्ही म्हणजे ऑलमोस्ट आमची अजून ॲडव्हर्टाइजमेंट बाकी आहे, तरी पण आम्ही तसा प्रयत्न करतोय की भरभरून लोकांनी तिथे भेट द्यावी किंवा प्रतिसाद चांगला व्हावा.
लोकांनी प्रतिसाद द्या.
आणि अजून एक सांगायचं झालं तर या एक्झिबिशनच्या इनोग्रेशनसाठी आम्ही कल्याण महिला मंडळाच्या अध्यक्षा यांना आम्ही निमंत्रण दिलंय, इन्व्हिटेशन दिलं आहे.
इन्व्हिटेशन दिलं आहे.
तर त्यांच्या हस्ते हे इनोग्रेशन होईल.
तुमचा जो प्रिव्हियस एक्झिबिशन झालं तिथले पण तुमचे स्टॉल होल्डर्स रिपीटेड आहेत का?
हो, तिथलेही आहे. म्हणजे त्यांनी समोरून आम्हाला सांगितलं की आम्ही तुमच्याकडे स्टॉल लावायला इंटरेस्टेड आहोत आणि त्यांचा तो इंटरेस्ट बघून आम्हालाही थोडासा कॉन्फिडन्स लेवल आमचा वाढला की नाही ते आहे की म्हणजे त्यांनाही आमच्यावर विश्वास आहे की आमचे ऍडव्हर्टायझिंग आणि हे सगळं चांगलं आहे आणि लोक येतात.
येस, ते महत्वाचं.
आणि त्याचबरोबर तुझेही खूप thanks आहे. मागच्या प्रिव्हियस एक्झिबिशन मध्ये तुम्ही जो व्लॉग बनवला होता तो बघूनही काही लोक तिथे व्हिजिट करायला आली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही युट्यूबवर व्लॉग बघून आम्ही इथे व्हिजिट करायला आलो. सो त्याचा तुलाही thanks की तू आमचा तेव्हाही व्हिडिओ बनवलास.
तर तुम्ही सगळे येतायत ना गंधर्व इव्हेंट्सला, तर त्यांनी तुम्हाला सांगितलेलंच आहे राजस्थान भवन, पारनाका, कल्याण वेस्ट येथे आणि तेही अपकमिंग फ्रायडे, सॅटर्डे, संडे ह्यावेळी.
नक्कीच सगळ्यांनी
व्हिजिट करा आमच्या एक्झिबिशनला.
व्हिजिट करा आणि भरभरून प्रतिसाद द्या.
Thank you.